नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, कापूस खरेदीत सीसीआय कडून महाराष्ट्रावर अन्याय, तेलंगणात सर्वात जास्त खरेदी. त्यानंतरची बातमी आहे, ऊस तोडणी दराची वाढ शेतकऱ्यांच्या मुळावर, राज्यातील ऊस उत्पादकांना अकराशे पन्नास कोटींना फटका. त्यानंतरची बातमी आहे, शेतकरी संघर्ष समितीच्या बाजार बंद आंदोलनाची सुरुवात. त्यानंतरची बातमी आहे, विनापरवाना लाकूड वाहतुकीवर वन विभागाची कारवाई, तालुका दौंड येथील घटना. त्यानंतरची बातमी आहे, कांदा निर्यात बंदीचा फटका पोहोचला चौदाशे कोटीवर. त्यानंतरची बातमी आहे, मध्य महाराष्ट्रात विजासह आज पावसाचा इशारा. त्यानंतरची बातमी आहे, प्रधानमंत्रीची pik vima yojana म्हणजे नुकसान परवडलं पण नियम नको. त्यानंतरची बातमी आहे, गावरान बोराचे दर एक हजार ते दोन हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बातमी आहे, दुष्काळी मदत लांब, पीक विमाही मिळेना, येवल्यातल्या बावन्न हजार शेतकऱ्यांना प्रतीक्षा. त्यानंतरची बातमी आहे, पंतप्रधान मोदी नाशिक दौऱ्यावर येणार, कांदा निर्यात बंदी विरोधात शेतकरी होणार आक्रमक. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी. धन्यवाद.